MPhil आणि PhD करायला पाहिजे. सगळीकडे स्पर्धा परीक्षा आहे. आता तर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सुद्धा आली. या अर्थाने हे स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र जवळजवळ सर्वव्यापक झालंय, होत चाललंय. विदेशात जायचंय, विदेशात जॉब करायचा आहे, विदेशात जाऊन शिकायचं आहे. कुठे त्याला प्रिलिमिनरी एक्झाम म्हटलेलं असेल, कुठे एंट्रन्स एक्झाम म्हटलेलं असेल, कुठे स्क्रीनिंग टेस्ट हा शब्द आहे, कुठे एलिजिबिलिटी टेस्ट हा शब्द आहे. पण सगळं मिळून पहिला टप्पा एक परीक्षा की जी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस टाईप आहे. काही प्रमाणात काही परीक्षांचे थोडे बहुत अपवाद सोडले तर सर्वसाधारणपणे मुख्य परीक्षा आता लेखी स्वरूपाची असणार, ती निबंध वजा असणार. तिथे कारणं सांगा, खुलासा करा, साम्यभेद सांगा, कम्पेअर अँड कॉन्ट्रास्ट, तुलना करा, चिकित्सा करा, भाष्य करा, परिणाम सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं सगळं सांगून तुमचा अभिप्राय व्यक्त करा. या टाईपचे प्रश्न मुख्य परीक्षेत येणार. पूर्वपरीक्षा ही तुमची माहितीवरील प्रभुत्वाची परीक्षा आहे. Test of your command over information.